जय हिंद, जय महाराष्ट्र. बघा, आज आम्ही आज पुण्याला दवाखान्यामध्ये चेकिंगसाठी निघालो आहे आणि आज त्यांनी संध्याकाळी सहाची अपॉइंटमेंट दिली आहे. तर आज जायचं आता स सा अडीच तीन वाजलेत, आता जाऊ सहा वाजेपर्यंत दवाखान्यात. आणि मग आज डॉक्टर आज संपूर्ण चेकिंग करतील, बी पी शुगर हे ते संपूर्ण चेकिंग करून गोळ्यामध्ये बदल करतील, त्याकरताच त्यांनी चेकिंगला बोलवलेलं आहे. तर आज चेकिंगला जात आहे. आता हे इथून पुढं आता हे दोन महिने डॉक्टर म्हणजे सारखं तुम्हाला चेकिंगला यावं लागणार, कारण ते रक्त पातळ घट प्रमाणे कमी जास्त सुद्धा गोळ्या चेंज करावं लागतात. तर तुम्ही येत जाता. आता निघालो पहा, आता बघू आता तिथे गेल्यावर डॉक्टर काय म्हणतात ते. हे पहा Accord hospital. हे पहा, आता आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो आहे आता. आणि आता घनवट सराची अपॉइंटमेंट मिळाली तर लगेच सर बरं, नाही तर मग त्यांनी पाचच्या पुढं टायमिंग सांगितला होता. पण आता किती वाजता मिळते काही सांगता येत नाही. ही पल्लवी घेते अपॉइंटमेंट. सरांचं केबिन पहा इथं आणि इथं आता तपासणी होणार आहे. आम्ही आता इथं दवाखान्यात आलेलो आहे. ए ए काय झालं तुम्हाला रडायला रे? गप बसा. ए आवले देऊन टाक तिला ते काय पाहिजे.
काय घेतलं पाहिजे?
कुणी कशाला लावली त्याची
पालिश लावली.
गोंधळ नका करू.
छान आहे, एकदम मस्त आहे.
छान आहे.
हो. आता हात बसवायची प्रोसेस सुरू करा.
हात बसवायची.
तर थोडं शेप देतात ते.
हां.
ते पट्टा हे लावून जसं आपण ते लावतो ते क्रेप बँडेज तसं बसू शकतात आता.
पट्टा. हां.
छान आहे, काही प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम.
ते थोडं असं हे झाल्यासारखं वाटतं थोडं.
किती कितीपर्यंत बसेल डॉक्टर तो हात?
ते तुम्ही घेईल तसं येते. एक लाखापासून ते दहा बारा पंधरा वीस लाखापर्यंत आहे.
हा का?
चालू.
तुम्हाला जसं पाहिजे तसा पट्टा घेईल.
म्हणजे आता आपलं ते कृत्रिम हात तुम्ही म्हणता ते सेन्सरवाला.
येस.
किती लाख किती लाखापर्यंत?
बरेच तुम्ही घेईल तसं येते. खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टींचं आहे.
पण ते इथं मिळणार मला, इथं कुठं यायचं?
इथं कुठं नाही आहे. तो एक संचितीला एक बघ.
हे बघ, आता आम्ही दवाखान्यातनं आमचे सरांची भेट झाली आणि आता आम्ही असं गोळ्या औषध घेऊन आता निघालो आहे बघा आता. तर हे बघा, हे सर आहेत हे आणि.
आणि आता दवाखान्यात आज बाय आता तीन महिन्याने आम्हाला आता बोलवलं आहे. पहा, चला हे पहा, इथं आता आळंदी तर आम्ही आता आलेलो आहे. आणि आता ती आमची छोकरी आवली आवली नाही, ती छोटी, ती म्हणते आम्हाला ड्रेस घ्यायचा आहे तिला. आता तिला ते तिरंगाचा ड्रेस बघा इथं मिळतो. बघा हे दुकान आहे, ह्या दुकानात तिरंगाचा ड्रेस मिळतो पहा इथं. तर इथं आता दुकानात आम्ही आलो आहे. बघा इथं ड्रेस
तिरंगासाठी का दाखवा बरं कसली. ती परत काय घालणार नाही कधी.
टॉप एवढा टॉप कुठला दाखवता त्यांना?
व्हाईट मध्ये.
व्हाईटमध्ये टॉप एवढा मुश्किल आहे. त्यामध्ये बघा व्हाईट असेल तो तिथं.
व्हरायटीज भरपूर व्हरायटीज
कुठे नाही ना, मग मी तुम्हाला पहिलेच सांगितलं ना नाही म्हणून.
नाही आहे का?
फ्रॉक दाखवा बरं. दोघींना सेम दाखवायचे, दोघींना स- सकाळी घरी घेऊन जायचं तरी नाही तुमचं
कसली फ्रॉक घ्यायची?
तिरंगा.
तिरंगाची सव्वीस जानेवारीसाठी व्हाईट आणि पिंक कलर.
सव्वीस जानेवारीची. छोटे इकडे हा हे बघा, हे असले फ्रॉक आहे, पण आता हे साईज आता हे कमी आहे, त्यामुळं आता हे काय फ्रॉक तिला लहान होते. तर आता दुसऱ्या दुकानात पाहू. नाही चला बघा, दुकान अगदी भरपूर आहे, चांगले, पण त्या साईजची फ्रॉक नाही मिळाली, इलाज नाही आता. चला बघू दुसरीकडे. हा
ते लावलेलं नाही ना बाहेर.
बघा आता आळंदी आली. बघा आता आळंदी, हे आळंदी बघा, आळंदी हे बघा, हे आळंदी चंद्रभागा ज्ञानेश्वर माता महाराज.
हे बघा, आता ह्या चौकातून इकडे तुळापूर मार्गे नगर रोडला जातो बघा रस्ता, आणि सरळ पुढं खाली गेल्यानंतर हे सेल सेल पिंपळगाव मार्ग. हे बघा, हे सेल पिंपळगाव मार्ग आता आम्ही निघालो बघा. आणि हा इथं तुळापूर मार्ग मार्ग हे सेल पिंपळगाव मार्ग रस्ता आहे. सेल पिंपळगाव शिक्राप डायरेक्ट रस्ता. आता इथं बघा, हे ग्रामदैवत हनुमान मंदिर आहे पहा. इथं माऊलींनी चालवलेली भिंत आहे बघा. गाडी भिंत चालवलेली बघा, माऊली भिंत चालवलेली माऊली. चला, ज्ञानेश्वर महाराज तालुक्यातील पाच. हे बघा, आता आम्ही कावेरी आता जेवायसाठी थांबलो बघा. आता या मुली सकाळपासून जेवणासाठी टाकल्यात, तर त्यांना थोडं जेवण घालून जायचं आहे, टाईम होईल कारण घरी जायला. हॉटेल कावेरी इथं आता जेवणासाठी थांबलो आहे बघा. आता पोरी काय दम काढेना, म्हणलं घरी जाऊन जेवण करू, पण ते काय पोरी काय दम काढेना जेवायला. काय छोटी छोटी जेवती का? हा, आपल्याला दाल फ्राय सांगा मला.
मांस नको, मांस आहे ना, मच्छी हंडी.
मासा आहे का? सांगा मग चला.
तुम्हाला तुम्हाला पनीर सांगू का?
हां, जेवण चांगलं मिळतं.
मच्छी हंडी आणा एक चिलापी आहे ना,
काय नाव म्हणले आपलं? नाव काय नाव तुमचं? आम्ही या दुसरी तिसरी बारी आमची जेवायची, जेवण चांगलं मिळतं, फक्त रोटी थोडी ग- गरम कडक द्या.
एक मच्छी हंडी हाफ.
हे बघा, आता पनीर मसाला आवडीला लय आवडतो, तर आवडीने पनीर मसाला सांगितला आहे. पनीर मसाला. आता आणखी
अरे कांदा किती?
मच्छी सांगितली, मच्छी.
हा बघा, आता मी जेवण करून आता निघालो आहे पहा, कारण काय आहे, मला पण गोळ्या घ्यायच्या होत्या, तर त्याकरता मी पण जेवण केलं आणि गोळ्या घेतल्या. तर दुसरी गोष्ट, आज थंडी भरपूर झाली आणि आता आम्हाला आता इथं नऊ वाजले, तर आता घरी जायला कमीत कमी अकरा वाजतील. तर मग जेवण वगैरे आता करून गोळ्या घेऊन आता निघालो आहे. परंतु आता त्या डॉक्टरनी एक गोळी त्यांनी ती पेन किलरची बंद केल्यामुळं ठणक जास्त लागला आहे मला. तर ते आता डॉक्टर म्हणले तुम्ही ती आता खाल्ली, आता इथून पुढे त्या गोळ्या काही खाऊ नका, कारण त्या गोळ्या खाल्ल्यानंतर किडनीला प्रॉब्लेम होतो. तर पेन किलरच्या गोळ्या त्यांनी आजपासून बंद केल्या, पण ती गोळी नसल्यामुळं मला आज इतका ठणक लागला आहे. पण आता जाऊ आता बंद केली, ते म्हणजे दोन दिवस त्रास होईल, पण ती गोळी बंद करा. ती गोळी बंद केली. आता थंडी असल्यामुळे चला आता जेवण करून निघालो आहे. तर आता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर्स करा आणि माझे आता आता मी आता घरगुतीच थोडे जरा व्हिडिओ टाकतो जरा माझ्या आजाराचे. नंतर मी एकदा महिने दोन महिन्यांनी ब्लॉग चालू केल्यानंतर मी बाहेरचे पर्यटनाचे व्हिडिओ टाकणार आहे. तर धन्यवाद. हं.